नमस्कार मित्रांनो, Latur Property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर आता आपण या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली शिवाजी चौकापासून अगदी 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती असलेली कमर्शियल प्लस रेसिडेन्शियल प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. सावेवाडी रोड या ठिकाणी ही प्रॉपर्टी आपल्याकडे उपलब्ध आहे. यामध्ये 1000 स्क्वेअर फीटची प्रॉपर्टी आहे. पश्चिम दिशा असलेली प्रॉपर्टी आहे. फर्स्ट फ्लोअरला 4 रूम आणि एक शॉप दिलेलं आहे. या ठिकाणी हे शॉप पाहू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये असलेले हे शॉप त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. फर्स्ट फ्लोअरला 4 रूम आणि सेकंड फ्लोअरला 4 रूम असं टोटल 8 रूमचं हे कमर्शियल घर आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. समोर रोड तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी एंट्री दिलेली आहे आणि विशेषतः म्हणजे या घराला बाहेरील साईडने सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी त्यांनी या ठिकाणी कनेक्टिव्हिटी दिलेली आहे आणि या ठिकाणी कॉमन टॉयलेट बाथरूम त्यांनी दिलेली आहे. पाहू शकता, प्रत्येक रूम यांनी त्यांनी सेपरेट सेपरेट दिलेले आहेत. या ठिकाणी रेंटनं रूम दिलेले आहेत मित्रांनो. या ठिकाणी कॉमन त्यांनी या ठिकाणी टॉयलेट बाथरूम दिलेले आहे आणि समोरच्या साईडला ही फर्स्ट बेडरूम पाहू शकता, त्याला लगतच सेकंड बेडरूम आहे. या ठिकाणी रेंटनं दिलेली आहे. या प्रॉपर्टीला रेंट टोटल 35,000 रुपये दरम्यान हा रेंट येतो, प्लस शॉपचा पण रेंट या ठिकाणी येतो मित्रांनो. या ठिकाणी ही सेकंड बेडरूम तुम्ही पाहू शकता. सेकंड बेडरूम बी मोठ्या साईजमध्ये आहे आणि त्याला लगतच समोरच्या साईडला 2 मास्टर बेडरूम त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. त्या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी ही पण सिंपल अशी बेडरूम आहे आणि या घराला विशेषतः म्हणजे समोरील साईडला रोड आणि पाठीमागील साईडला पण रोड या ठिकाणी दिलेला आहे. हा झाला फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू मित्रांनो. सेकंड फ्लोअरला पण सेम अशा 4 रूम त्यांनी दिलेले आहेत. मोठ्या साईजमध्ये नवीन कन्स्ट्रक्शन आहे. विशेषतः म्हणजे ही प्रॉपर्टी सिटी सर्वेमध्ये येते मित्रांनो. या प्रॉपर्टीवरती तुम्हाला लोन पण उपलब्ध होईल आणि या ठिकाणी या प्रॉपर्टीच्या जवळपास आपलं डिस्ट्रिक्ट कोर्ट आहे आणि जवळपास शिवाजी महाराज चौक पण या प्रॉपर्टीच्या जवळपास आहे मित्रांनो. आणि विशेषतः म्हणजे बाहेरील साईडने त्यांनी या ठिकाणी सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी स्टेप दिलेले आहेत. या प्रॉपर्टी येण्यासाठी तुम्ही वनिता तेल उद्योग समूहाच्या बॅक साईडने पण येऊ शकता मित्रांनो. या ठिकाणी सेकंड फ्लोअरला आलो. सेकंड फ्लोअरलाही सेम फर्स्ट फ्लोअरसारखे अशा 4 रूम त्यांनी या ठिकाणी दिलेले आहे. ही फर्स्ट बेडरूम पाहू शकता आणि समोरच्या साईडला ही गॅलरी दिलेली आहे. या प्रॉपर्टीची किंमत ओनर हे 1 कोटी 30 लाख रुपये सांगत आहेत. ही किंमत नेगोशिएबल किंमत असेल मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला 30 ते 35 हजार रुपये रेंट या ठिकाणी येतो मित्रांनो. या ठिकाणी कॉमन टॉयलेट बाथरूम दिलेले आहेत. सेम कन्स्ट्रक्शन सेकंड फ्लोअरला त्यांनी दिलेलं आहे. जसं की आपण फर्स्ट फ्लोअरचं कन्स्ट्रक्शन पाहिलं आणि थर्ड फ्लोअरला पण त्यांनी या प्रॉपर्टीचं बांधकाम चालू आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीला एकदा नक्की विजिट करा मित्रांनो. या ठिकाणी आपण हे सेकंड फ्लोअरचा व्ह्यू पाहत आहोत. सेकंड फ्लोअरला 4 रूम आपण पाहिलेले आहेत. या ठिकाणी ही थर्ड बेडरूम दिलेली आहे. मोठ्या साईजमध्ये असलेली बेडरूम आहे. तसेच थर्ड फ्लोअरला पण या ठिकाणी याचं बांधकाम चालू आहे. एकदा नक्की विजिट करा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल, तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रॉपर्टी संदर्भातील अधिक माहिती तुम्हाला आमच्यामार्फत दिली जाईल. मित्रांनो, या ठिकाणी ही मोठी बेडरूम दिलेली आहे. अटॅच मोठी मोठी मास्टर बेडरूम त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. पाहू शकता, नवीन कन्स्ट्रक्शन आहे. एकदा नक्की विजिट करा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद.